नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत एप्रिलचे साहेब आहेत. आता मी सात एकवीस झिरो याच्यामध्ये साठ टक्के अं, नत्र आहे, वीस टक्के फॉस्फरस आहे आणि Zinc सुद्धा याच्यात ॲड आहे. तर मी या मक्यासाठी हे PRIVI कंपनीकडून एक बॉटल मला डेमो म्हणून तरी भेटली होती, पण मी खरोखर अं, त्या साहेबाचे पण धन्यवाद मानतो किंवा त्यांनी मला डेमोसाठी दिली. याची प्राईस पण कमी आहे इतर प्रोडक्टपेक्षा आणि याची रिझल्ट खूप छान आहे. तरी मी शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की आपण हे बॉटल वापरायला काही हरकत नाही, कारण मार्केटमध्ये असं प्रोडक्ट भेटणं फार चांगली गोष्ट आहे. कारण आपल्याला D A P एवढं वेळेवर अवेलेबल होणं म्हणजे एका थैलीचे काम जे आहे ते हे एक बॉटल करू शकते, माझं तरी असं म्हणणं आहे. कारण मी ह्या मक्याला दिलं होतं एक डेमो म्हणून, तर मला छान रिझल्ट भेटले. क्वालिटी आणि ग्रीनरी ही चांगली होती. हा मका माझा सोडेल सारखा होता, कारण मी हे केळीमध्ये लावलेला होता हा मका, म्हणजे याच्यात सावली होती, सावलीमुळे हा मका थोडासा याची वाढ जी अशी सावलीत झाल्यामुळे अं, आपण सा- थोडक्यात म्हणा शिकून जातो असा बारीक दांडा राहिलेला होता, तरी पण छान झाला. तरी धन्यवाद मित्रांनो, हे प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता.